नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर कुठे होतीस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, त्या राकेशने अंजलीताईंना झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या आणि खरं सांगायचं तर त्याच्या तावडीतून मी कशीबशी सुटून आली आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, त्या राकेशला तर मी आज सोडणारच नाही, नाही ना त्याची लायकी त्याला दाखवली तर बघा. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आपण राकेशच्या बाबतीत काहीही करू, पण अंजलीताईंचं काय?
अर्णव सर.
अंजलीताईंच्या मनाचा तुम्ही विचार केलाय? तुम्ही आधी त्या गोष्टीचा विचार करा. तुम्हाला काय वाटतं, मी त्या राकेशला धडा शिकवू शकत नाही? पण मी फक्त आणि फक्त अंजलीताईंमुळे गप्प आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला गप्प राहायची गरज नाही मिस इंदोर, तुला जर का त्या राकेशला धडा शिकवायचा असेल तर तू शिकव ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आणि मग अंजलीताईंचं काय? अंजलीताईंच्या मनाचा कोण विचार करणार? त्यांचा किती विश्वास आहे त्यांच्यावरती, बघितलं ना तुम्ही, आणि आपण त्यांचाच विश्वासघात करायचा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मला माफ कर, मला सगळं दिसत असताना माहीत असताना मी काहीच करू शकत नाही. मी माझ्या बहिणीच्या प्रेमापुढे अगदी गप्प राहिलोय. मला दिसतंय माझ्या बायकोचं दुःख, पण मी मात्र स्वतःला सावरलंय, कारण माझ्या बहिणीला जर का हे सर्व समजलं ना तर तिला हा धक्का पचवताच येणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक सांगू अर्णव सर, फक्त तुमच्या बहीण नाही आहेत अंजलीताई, माझ्यासुद्धा बहीणच आहेत आणि मी तसा विचार करतच नाही आहे. तेव्हा मात्र त्याला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे अर्णव, ईश्वरी, वल्लरी, आकाश आणि मामा घरी आलेले असतात. त्यावेळेला राकेश हॉलमध्ये बसलेला असतो. त्यावेळेला अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्णव खूपच चिडलेला असतो, पण तो स्वतःवरती कंट्रोल ठेवतो आणि मोठ्याने बोलतो, राकेश जीजू तुम्ही हॉलमध्ये चक्क बसलात? राकेश जीजू अहो तुमची बायको तिकडे झोपले ना, तिच्याकडे लक्ष द्यायला नको. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नाही अंजली जरा शांतपणे झोपली आहे म्हणून म्हटलं तिला झोपू देत, म्हणून म्हटलं मी इथेच थांबतो. आणि काय ईश्वरीजी, अहो तुम्ही एवढ्या धावपळीत का निघून गेलात? तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, जावई बापू अहो काय तुम्ही तर सांगितलं होतं ना. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, मामी अहो जाऊ देत तो आता विषय. तेवढ्यात अंजली पाठीकडून बोलते, कसा जाऊ देत तो विषय? तो विषय तर मी जाऊन देणारच नाही आणि कितीही काही झालं ना तरी राकेश आता मात्र मी तुला सोडणार नाही.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ताई काय झालं तुला? ताई तू असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी मला माफ कर. ईश्वरी, माझ्या या नालायक नवऱ्यामुळे तुला काय काय सहन करावं लागलं हे मला समजतंय, पण ईश्वरी मी काहीच करू शकले नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही असं का बोलताय? अंजली ताई प्लीज तुम्ही असं काहीही बोलू नका. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तू काय बोलतेस अंजली, कळतंय का तुला? अंजली अगं जरा विचार कर तुझ्या बोलण्याचा, खरंच त्रास व्हायला लागलाय तुझ्या या बोलण्याचा. स्वतःहून जरा नीट विचार कर, तू तुझ्या नवऱ्याबद्दल बोलतेस. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो मी माझ्या नवऱ्याबद्दलच बोलतेय आणि मला तेच बोलताना खूप लाज वाटते. काय आहे ना, मगाशी माझा नवरा ईश्वरीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्यावेळेला मात्र मी झोपून राहिले, कारण मी जर का पुढे आले असते तर कदाचित कदाचित त्याने माझा जीव घेतला असता. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार, राणी सरकार, अहो काय बोलताय तुम्ही? राणी सरकार तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप करताय. तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बस, कोण राणी सरकार, मी तुझी कोणीच नाहीये आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. राजेश तू मला फसवलंयस, माझा विश्वासघात केलायस. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, राणी सरकार असं दूर करू नका तुम्ही तुमच्यापासून मला, प्लीज प्लीज राणी सरकार समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, परत जर का ईश्वरीच्या अंगाला स्पर्श करण्याचा जरी प्रयत्न केलास ना तर तिथल्या तिथे तुझी जीभ फासडेल. तेव्हा मात्र राकेश बोलतो, बस झाला राणी सरकार, अति होतंय आता तुमचं, मी तुमचं ऐकून घेतोय म्हणून तुम्ही काहीही बोलाल. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुला काय वाटलं, तू मला झोपेच्या गोळ्या दिल्यास आणि मी झोपले? तर मी झोपले नव्हते, मी झोपेच्या गोळ्या घेतल्याचं नाटक केलं. मला सगळं काही माहिती होतं राकेश, तूच ईश्वरीशी लग्न करणार होतास ना? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, हो अंजली ताई, हा माणूस खूपच घाणेरडा आहे, एक नंबरचा बेकार आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही खोटं बोलत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू मला आत्ता जे सांगण्याचा प्रयत्न करतेस तेच बाळा जर का आधी सांगितलं असतंस तर बरं झालं असतं, असं नाही का वाटत? मला खरंच खूप वाईट वाटतं बाळा, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, मग मी काय करणार होते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. आणि खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही, या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आहे.
तेव्हा मात्र ती खूप चिडलेली असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. तेवढ्यात मात्र राकेश अंजलीला बोलतो, अंजली प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अंजली, मी काहीच केलेलं नाही मुद्दामून. अंजली, तू माझ्यावरती का विश्वास ठेवत नाहीयेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाहीये. आणि खरं सांगू का, हा तर मला खूपच राग आलाय, मला नाही बोलायचं तुझ्याशी या विषयावर. प्लीज तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी तो बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय आता इथल्या इथे बंदच केला पाहिजे. प्लीज हा विषय इथल्या इथेच बंद करा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, आता सगळं संपल्यातच जमा. त्याच वेळेला लगेच अंजली बोलते, राकेश मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला आणि तू आता इथून निघून जायचं, तुझी गरजच नाहीये मला. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं असं सर्वांनाच वाटतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही एक गोष्ट सांगणार नाही, ती म्हणजे हा माणूस गद्दार तर आहेच, पण या माणसाला पोलिसांच्या ताब्यातच दिलं पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं, आता हा विषयच बंद करा, लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, लवकरात लवकर मला हा विषयच बंद पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित होऊन राकेशला पोलिसांच्या ताब्यात अंजली देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.